आपण शिवभीम क्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल दलितांना या राज्यात न्याय मिळणार आहे का नाही हा प्रश्न निर्माण झालेला आहे बत्तीस दिवस त्या ठिकाणी उपोषण सुरू होतं आंदोलन सुरू होतं कुणी जिल्हा अधिकारी तिथं भेटायला जात नाही पत्र देत नाही सोमनाथ सूर्यवंशीच एवढं मोठं हत्याकांड झालंय आया बहिणींना मारहाण झाली त्या टॅटू बघून तरुणांना मारलंय त्यांना फ्रॅक्चर केलंय याच्यात कुणावर गुन्हा दाखल होणार आहे की नाही हा प्रश्न आहे ज्यांनी कोम्बिंग केलं ती बेकायदेशीर कोम्बिंग मध्ये त्या ठिकाणची गोरबाद गँग यांना अटक होणार आहे की नाही तो ज्यांनी संविधान फोडलं त्या पवारला साधा एक नॉर्मल गुन्हा दाखल करून तुम्ही त्या ठिकाणी पवारवर गुन्हा दाखल करून छोटासा प्रकरण दडपण्याचा प्रयत्न सुरू केलाय तोच खरा मास्टर माइंड आहे त्याचे मास्टर माइंड कुठे याचा शोध लावला जात नाही आणि त्याच्या हो मनुष्यवादाचा गुन्हा सुद्धा दाखल होत नाही हे आंदोलन टॅकल करणारे आंबेडकरी चळवळीचे ज्येष्ठ नेते त्यानंतर लोक नेते विजय बाबा वाकुडे यांचा असणार सांगितलं जात आहे पोलिसांनी त्या ते ठिकाणी त्यांना एक नंबरचा आरोपी केलं त्या आरोपी व्हायला घाबरणारे नव्हते ना किंवा दहशतीत नव्हते पण त्यांना दुःख या गोष्टीचं होतं की या परभणी हे आंबेडकरी चळवळीचं केंद्र आहे पाले किल्ला आहे नामांतर लढ्यामध्ये सर्वात मोठं योगदान या जिल्ह्याचं मराठवाड्याचं राहिलेलं आहे आणि माझा समाज इथं लाट्या खातोय काट्या खातोय लाट्या खाणारे मोकाट आहेत आणि न्याय मिळणारच नाही असं ज्यावेळेस त्यांना समजलं त्या धसक्यातून त्यांचं असणार तिथं निधन झालेलं आहे आणि म्हणून ही संस्थात्मक हत्या आहे त्या त्यामुळे त्यांना सुद्धा न्याय मिळाला पाहिजे सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळाला पाहिजे या मागण्या आम्ही घेऊन चाललो की कुटुंबातल्या सदस्यांना नोकरी दिली पाहिजे हे सगळे गोरबांड गॅंग त्याच्यामध्ये तीनशे दोन मध्ये आली पाहिजे आणि ज्या सत्तावीस विद्यार्थ्यांवरती खोटे गुन्हे दाखल केलेत त्यांच्यावरती सुद्धा ते खोटे गुन्हे मागे घेतले पाहिजे त्यांचं आयुष्य वाचवलं पाहिजे साहजिकच आहे दोन दिवसापूर्वी शेफाली खानवरती हल्ला होतो घरात घुसून तर दया नायक नावाचा स्पेशलिस्ट एनकाउंटर येतो हो त्या ठिकाणी कुणी आंदोलन केलं नाही यंत्रणा पळते ट्विटर वरती ट्विट येतात मीडिया त्या ठिकाणी दरबार वरून बसते आणि दोन दिवसात शेफ अली खानला न्याय मिळतो आम्ही त्याच्या बाजून येत न्यायाच्या त्याला आमचा विरोध नाही पण या राज्यात न्याय मिळवण्यासाठी आपण हिरो असलो पाहिजे का या राज्यात न्याय मिळण्यासाठी आम्ही अंबानीचे कुणी लागले पाहिजेत का दलितांचे लेकर संविधान वाचवण्यासाठी मारलेत त्यांना असणार तुम्ही न्याय देत नाहीत तर हे एकंदरीतच आहे की गृहमंत्री पद कुणाकड ठेवायचं याचं भांडण का होतं तर आम्हाला दलित मारले मारता आले पाहिजेत दलितांना टार्गेट करता आलं पाहिजे हे गृहमंत्री दलितांना न्याय देतील असं कुठेही वाटत नाही याला एकच उत्तर आहे लॉंग मार्च आणि हा लॉंग मार्च वाढत जाईल पुढच्या चोवीस तासात जिंतूरच्या आधी जर मागण्या ना मान्य नाही झाल्या तर जिंतूरच्या पुढं महाराष्ट्रातले बहुजन या लॉंग मध्ये उतरल्याशिवाय राहणार नाहीत आणि तो सगळ्यात मोठा जन असेल ज्या धर्तीवरती अमेरिकेमध्ये ब्लॅक लाईव्ह मॅटर नावाचं आंदोलन झालं आणि डोनाल्ड ट्रम्पला व्हाईट हाऊस मध्ये लपावं लागलं तो सुद्धा दिवस महाराष्ट्रात आल्याशिवाय राहणार नाही कारण येथे सुद्धा दलित लाईव मॅटरची प्रकरण सुरू आहेत आणि आम्ही त्या तत्वावरती हा लढा जन उठावाच्या दिशेने घेऊन जाऊ सर मला कधी विचार आला नव्हता की मी असं कधी येईल म्हणून कारण की वडिलांना नको वाटायचं मी त्यांना जेव्हा म्हणायचे येऊ द्या नको म्हणायचे मला नको नको बेटा म्हणायचे खूप धिंगाणा आहे हो तू येऊ नको पण आज मी आले फक्त त्यांच्या मज आले आणि न्याय न्यायासाठी आले अजून प्रश्न असा येतो की आंदोलनासाठी चाळीस वर्ष समाजासाठी वडिलां ज्या लाडा कौतुकात वाढवलं त्या लाडा कौतुकात आपल्याला उभं केलं समाजाचे नेतृत्व करण्यासाठी आज आपण सुद्धा सरसावला फार मोठी जबाबदारी लॉंग मार्च सारखं नेतृत्व सुद्धा आपण कशी दिशा असेल काय सांगायला समाजाला काय काय आव्हान काय करायला या बाप्पाला माझं आव्हान हेच राहील की एकजुटीनं राहायचं सगळ्यांनी आपल्या समाजाने आणि लॉंग मार्च आपला हा सुरू ठेवायचा काही हो जिंतूर पेंड सर म्हणल्यासारखं त्यांनी जर काही निकाल लावला तर ठीक आहे नाही तर मग आमचा मार्च थांबणार नाही कालपासून प्रशासन प्रयत्न करत आहे आपल्याशी संवाद साधण्याचा मागण्याच्या संदर्भात काय सांगाल याच्या बाबतीत उशीर झालाय का प्रशासनाला पुन्हा हो उशीरच झालाय उशीरच करत आहेत ते काही निर्णय लावत नाहीयेत लवकर त्यांनी लवकर निर्णय लावला असं तर ही वेळ आली नसती आपल्यावर मागण्या जर जावेपर्यंत काही प्रमाणात मान्य झालं काय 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 सांगेल या काही का, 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 प्रमाणात नाही सर आम्ही ज्या मागण्या केल्या त्या आम्हाला मिळाल्याच पाहिजे त्या भेटायलाच पाहिजे पूर्णपणे पूर्णपणे आमच्या मागण्या मान्य झाल्याच पाहिजे सर सर्वप्रथम सगळ्यांना क्रांतिकारी जे परभणी जिल्हा आंबेडकरी चळवळीच्या वतीने अतिशय ताकदीनं रमाईच्या लेखींच्या मार्फत नेतृत्व करणारे युवा नेते आशिष भैया विजय वापुडे यांच्या नेतृत्वात लाँग मार्च निघलेला आहे आणि आम्हाला जातीवादी प्रशासन वेळोवेळी पूर्वीचा आकस्मिक भाव मनामध्ये ठेवून आमच्या सगळं मतभेद करत आहे दुराभाव करत आहे आमच्या मागण्या ते मान्य करतच नाही फक्त आमचं खचिकरण करण्याचं काम जातीवादी प्रशासन करत आहे म्हणून आम्हाला पावलो पावली आम्ही ज्या ठिकाणी पाणी जरी प्यायला थांबलो तरी आमच्याकडे प्रशासन म्हणून बोलायले गोड गोड बोला म्हणाले की फक्त तुमचा रामगा थांबवा आम्ही मागण्या मान्य करू अरे आम्ही काय लहान लेकर आहेत का आम्हाला फक्त तोंडानं म्हणून ऐकायला पाहिजे कुठलीही लेखी स्वरूपामध्ये जिल्हाधिकारी साहेब आणि एस पी साहेब हे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचे परभणीचे प्रतिनिधी आहेत प्रशासनाचे प्रतिनिधी आहेत परभणीचे पालक तत्व त्यांच्याकडे आहे तरी सुद्धा भाव ठेवून आम्हाला कुठलाही कागद ते देत नाही आम्हाला कागद आणून द्या आम्ही आता लॉंग मारता शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांच्या घरामध्ये सरकारी नोकरी ती बी स्वरूपी त्याच्यानंतर सोमनाथ सूर्यवंशी च्या घरी एक कोटीचा निधी आंबेडकर चवीचा नव्हे आख्या अख्ख्या महाराष्ट्राच्या आंबेडकर चवीचा आवाज माझे नेते लोक नेते विजय बापडे हे जातीवादी प्रशासनाचा दबाव त्यांच्यावर आल्यामुळे त्यांना हृदयाचा तीव्र झटका आला तो प्रशासनामुळे ते मरण पावले घरामध्ये एक एक सरकारी नोकरी आणि कोटीचा कोटीची मदत प्रशासनाने करायला पाहिजे ही आमची मागणी ने, प्रामुख्याने जी मागणी आहे माझ्या सोबतचे अनेक सुशिक्षित विद्यार्थी आहेत भविष्यात ते अधिकारी होऊन समाजाचं नाव रोशन करणार होते आमच्या सारख्या प्रामाणिक प्रामाणिक भीम सैनिकाला पैसे लावून ते मोठं करणारे होते त्या सुद्धा आमच्या भीम सैनिकाला जातीय भावनेतून विनाकारण शिकणाऱ्या पोरांना पोरांना त्याच्या हातावर टॅटू दिसला म्हणून त्याच्यावर खोटे गुन्हे दाखल केले त्याच्या घरात निळा रुमा दिसला म्हणून खोटे गुन्हे दाखल केले त्याच्या मोटरसायकल सही दिसली म्हणून खोटे गुन्हे दाखल केले ह्या मागण्या आमच्या प्रामुख्याने जोपर्यंत आमच्या मान्य होत नाही नुसती कारवाई नाही त्यांच्यावर सदोष वधाचा तीनशे दोन चाकूता त्या माय घरावर दाखल व्हायला पाहिजे कारण की ज्या जातीय त्यांनी अतिशय मारहाण केली याच्यासाठी त्यांना नाही तर त्यांना कायमस्वरूपी रिमो फ्रॉम सर्व्हिस रिमो फ्रॉम सर्व्हिस म्हणजे कायमस्वरूपी घरी या हरामखोरांना पगार भी नाही पेन्शन बी नाही त्यांना काहीच घटायला नाही पाहिजे आणि त्यांना याच्यानंतर भारताचं नागरिक तत्व रद्द करायला पाहिजे जेणेकरून त्यांना भारतामध्ये नागरिक म्हणून जगण्याचा अधिकार नाही आपण सर्व संविधानावर प्रेम करणार आहोत पण ज्या अमानुषपणे यांनी कुरुक्रम केलेला आहे त्याचा कोणी पाठिंबा करणार नाही कोणी पाठिंबा आमचं म्हणणं आहे या महाराष्ट्राचे पालक तत्व यांच्याकडे बीजेपीचे म्हणून नाही पण त्या मुख्यमंत्री खुर्चीवर बसलेले देवेंद्र फडणवीस आमची विनंती आहे की त्यांनी स्वतः येऊनच जर आमचा लॉंग मार्च किंवा आमचा रोखणा आणि आम्हाला इथं आम्ही मिळलेल्या मागण्या आणि ज्या आम्ही नोकऱ्यांच्या मागण्या हातात कागद दिल्याशिवाय आमचा लाँग मार्च एकदाही बंद होणार